जय हिंद, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रामधील सर्व लाडक्या बहिणींची लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. तर बघा, लाडकी बहीण योजनेबाबत सर्वात महत्त्वाचा मोठ्या ठिकाणी निर्णय घेण्यात आला आहे. आत्ताच्या घडीची सर्वात महत्त्वाची मोठी या ठिकाणी अपडेट आली आहे आणि सर्वात महत्त्वाची मोठी या ठिकाणी बातमी आहे. तर हा जो काही निर्णय आहे, तर हा निर्णय सर्व लाडक्या बहिणींसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. आत्तापर्यंत तुम्हाला ठिकाणी पंधराशे रुपये मिळत होते, मागच्या महिन्याची तुम्हाला ठिकाणी पंधराशे रुपये मिळाले, पण आता यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. त्यामुळे संपूर्ण तुम्हाला माहिती जाणून घ्यायची आहे. आवर्जून या व्हिडिओला शेवटपर्यंत तुम्हाला बघायचं आहे, कारण की या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती कळणार आहे की आता तुम्हाला ठिकाणी पुढचा जो हप्ता आहे तो किती रुपयाचा मिळणार आहे, प्लसमध्ये तो कधी मिळणार आहे, संपूर्ण तुम्हाला माहिती मिळणार आहे. सर्वप्रथम सर्व माता भगिनींना एकच विनंती आहे की सर्व माता भगिनींनी व्हिडिओ लाईक करा. ज्या महिलांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व महिलांनी फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट मिस होणार नाही आहे, म्हणून सर्वांनी फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आणि तुमच्या ज्या काही बहिणी असतील किंवा तुमची शेजारी पाजारी ज्या काही महिला असतील, ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत असेल, अशा सर्व महिलांपर्यंत या व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही अपडेट कळणार आहे. तर बघा, अपडेट अशी आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये देण्यात येतात. लक्षात घ्या, किती दरमहा तुम्हाला ठिकाणी पंधराशे रुपये देण्यात येतात. ही रक्कम वाढवून एकवीसशे रुपये करण्याचं आश्वासन महायुती सरकारने दिलेलं होतं. एकवीसशे रुपये देऊ असं ठिकाणी महायुती सरकारने सांगितलेलं होतं, पण प्रत्यक्षामध्ये तुम्हाला एकवीसशे रुपये ठिकाणी मिळालेच नाही आहे. आता जर बघितलं तर मात्र अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये एकवीसशे रुपये देण्याबाबत कोणतीही घोषणा झालेली नाही आहे. लक्षात घ्या, अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये एकवीसशे रुपये देण्याबाबत कोणतीही घोषणा झालेली नाही आहे. उलट योजनेच्या लाभार्थी महिलांच्या अर्जाची छाननी होत असून निकषात न बसणाऱ्या महिलांना अपात्र ठरवण्यात येत आहे. म्हणजे सांगायचा आणि अगदी सरळ सोप्या भाषेमध्ये सांगायचं जर झालं तर तुम्हाला एकवीसशे रुपये मिळणार होते, पण ते एकवीसशे रुपयाचं कुठेही हालचाल दिसत नाही आहे. तुम्हाला फक्त पंधराशे रुपये ठिकाणी वाटप केले जात आहेत आणि पंधराशे रुपयावर तुम्हाला ठिकाणी सांगितलं जातं की आम्ही एकवीसशे रुपये देणार होतो, पण प्रत्यक्षामध्ये सरकार आल्याच्यानंतरही एकवीसशे रुपये तुम्हाला मिळाले नाही आहे. आता एकवीसशे रुपये कधी मिळतील? तर एकवीसशे रुपये तुम्हाला ज्यावेळेस सरकारची आर्थिक स्थिती ही चांगली असेल किंवा राज्याची आर्थिक स्थिती चांगली असेल तेव्हा तुम्हाला मी एकवीसशे रुपये देऊ. एकवीसशे नव्हे तर किती देऊ, तीन हजार रुपये देऊ असं या ठिकाणी घोषणा केली आहे. आता पाहावं लागणार आहे की तुम्हाला एकवीसशे रुपये आणि तीन हजार रुपये कधी मिळतात, पण सध्या तरी तुम्हाला ठिकाणी पंधराशे रुपये हे कंटिन्युअसली प्रत्येक महिन्याला मिळणार आहे. फक्त त्याची डेट आणि त्याची जी काही तारीख आहे ती मागे पुढे होत राहते. कधी तुम्हाला अगोदर मिळतात, कधी एकाच वेळेस दोन हप्ते मिळतात. त्याची तुम्हाला मी अपडेट ही वेळोवेळी प्रोव्हाइड करत राहणार आहे. त्यासाठी तुम्ही फक्त चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून काय होईल, ज्यावेळेस पैसे येतात त्यावेळेस मी तुम्हाला सर्वात अगोदर अपडेट प्रोव्हाइड करतो. म्हणून सर्व महिलांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला डेली जी काही मी माहिती प्रोव्हाइड करतो ती अतिशय महत्त्वाची असते. म्हणून डेली तुम्ही व्हिडिओ बघत चला, जेणेकरून तुम्हाला ती माहिती कळणार आहे. ठीक आहे, पुढे बघा काय सांगितलेलं आहे, तर अर्जाची छाननी होत आहे. अर्जाची छाननी जर झाली तर यामुळे काय होणार आहे, भरपूर ज्या महिला आहेत त्या ठिकाणी अपात्र होतील. आता भरपूर महिला जर या ठिकाणी अपात्र झाल्या तर त्या महिलांना पैसे मिळणार नाही. ठीक आहे. पुढे बघा, सरसकट महिलांना लाभ न देता निकषात न बसणाऱ्या महिलांना अपात्र ठरवण्यात येत आहे. तसेच योजनेची रक्कम वाढवण्यात आली नसल्याने विरोधकांनी ही योजना लवकरच बंद होणार असल्याचा अंदाज वर्तवलेला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या मनामध्ये संभ्रम आहे की ही योजना बंद पडणार का, ही योजना बंद होणार का. ठीक आहे. आता एप्रिल महिना उजाडला असून ह्या महिन्याचा हप्ता कधी जमा होणार असा प्रश्न लाडक्या बहिणींच्या मनामध्ये आहे. याच एप्रिल महिन्याच्या हप्त्याबाबत नवीन अपडेट समोर आले. आता ही नवीन अपडेट काय हे आपल्याला बघायचं आहे. तर नवीन अपडेट अशी आहे की लाडक्या बहीण लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आतापर्यंत एकूण तुम्हाला नऊ हप्त्याचे वाटप झाले. किती? नऊ हप्त्यांचे एकूण वाटप झाले आणि किती रक्कम दिली आहे तर तेरा हजार पाचशे रुपये तुम्हाला मिळाले आहे. ठीक आहे. जुलै महिना, ऑगस्ट महिना, सप्टेंबर महिना, ऑक्टोबर महिना, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च असे एकूण तुम्हाला नऊ हप्ते दिले गेले आणि नऊ हप्त्याची रक्कम तेरा हजार पाचशे रुपये तुम्हाला तुमच्या अकाउंटवर जमा झाले आहे. ठीक आहे. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा झाले आहेत. आता दहावा हप्ता एप्रिल महिन्यात मिळणार आहे आणि हा हप्ता मिळून जवळजवळ तुम्हाला किती रुपये होतील, पंधरा हजार रुपये तुम्हाला ठिकाणी वाटप केले जाणार आहेत. म्हणजेच काय, तर जवळजवळ टोटल तुम्हाला आत्तापर्यंत पंधरा हजार रुपये सरकारतर्फे दिले गेलेले असतील. कारण तेरा हजार पाचशे तुम्हाला अगोदर मिळाले, प्लसमध्ये जर तुम्ही पंधराशे रुपये ॲड केले तर जवळजवळ पंधरा हजार रुपये या ठिकाणी होतात. ठीक आहे. आता एप्रिल महिन्याचा सुद्धा तुम्हाला दहावा हप्ता मिळणार आहे. पण एप्रिल महिन्याचा हप्ता नेमका कधी खात्यात जमा होणार याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही आहे. पण आता एक नवीन अपडेट समोर आली आहे. ती अपडेट अशी आहे की एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो कधी मिळणार आहे त्याची माहिती आली आहे. तर बघा, लाडक्या बहिणींच्या फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता महिला दिनाच्या पूर्वसंध्येपासून देण्यात आलेला होता. ठीक आहे. आता एप्रिल महिन्याचा जो काही लाभ आहे तो लाभ तुम्हाला रामनवमीच्या मुहूर्तावर दिला जाण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. म्हणजेच काय, तर एप्रिल महिन्याचा जो काही लाभ आहे तो तुम्हाला रामनवमीच्या मुहूर्तावर दिला जाण्याची शक्यता आहे. मात्र ह्या महिन्याचा हप्ता उशिरा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्याचं कारण काय, तर त्याचं कारण आहे की लाडकी बहीण योजनेच्या निकषानुसार अर्ज केलेल्या महिलांकडे सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पन्नास म्हणजेच अडीच लाखापेक्षा लाख अडीच लाख रुपयांपर्यंत असणे अनिवार्य आहे. दुसरी गोष्ट, मात्र काही महिलांचे उत्पन्न यापेक्षा अधिक असतानाही योजनेचा लाभ घेत आहेत. त्यामुळे अर्जाची छाननी करण्यात येत आहे आणि महिलांच्या उत्पन्नाची माहिती मिळवण्यासाठी आयकर विभागाकडे राज्य सरकारने माहिती मागितली होती. मात्र आयकर विभागाने ही माहिती अद्याप दिलेली नाही आहे. परिणामी अर्जाची छाननी अद्याप सुरू झालेली नाही आहे. यामुळे एप्रिल महिन्याच्या हप्त्याला उशीर होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. ठीक आहे. तर ह्या कारणामुळे तुम्हाला एप्रिलचा हप्तासुद्धा उशिरा मिळू शकतो असं सांगितलेलं आहे. पण सध्या तरी तुम्ही एप्रिलचा हप्ता आहे तो तुम्हाला सहा तारखे ते दहा तारखेच्या दरम्यान हा वाटप केला जाणार आहे, लक्षात घ्या. ठीक आहे. तर तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला पैसे मिळतील, त्याची तुम्हाला मी अपडेट वेळोवेळी प्रोव्हाइड करणार आहे. फक्त तुम्हाला दररोज व्हिडिओ बघायचा आहे. व्हिडिओ आवडले सुद्धा लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.